देवगड पवनचक्की गार्डनमध्ये आमदार नितेश राणे यांनी पंधरा फूट भव्य शंकराची मूर्ती बसवली. पूजा करून या मूर्तीचं लोकार्पण आमदार नितेश राणे यांनी आज केलं. देवगडच्या विकासासाठी सतत कार्यरत राहूया. गार्डनसाठी आणखी पन्नास लाख रुपये निधी आपण दिला असून याचा वापर करावा. पर्यटन हा महत्त्वाचा उद्योग असून आपण यासाठी प्रयत्न करू. नागरिकांनीही साथ द्यावी असं आवाहनही आमदार नितेश राणे यांनी यावेळी केलं. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, प्रकाश राणे, दयानंद पाटील, योगेश पाटकर, योगेश चांदोस्कर, देवगड जामसंडे नगरपंचायतीचे गटनेते शरद ठुकरुल, सर्व आजी माजी नगरसेवक यावेळेला उपस्थित होते.
देशाचे आदरणीय पंतप्रधानांनी ह्याच तर विषयावर बोट ठेवलेलं की आपल्या भारतामध्येच असंख्य असे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. जसं लक्षद्वीपकडे त्यांनी स्वतः लक्ष वेधलं, आपलं देवगड आहे, ही पूर्ण किनारपट्टी आहे. आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर कुठेही जायची पण गरज नाही. आपण देश अंतर्गतच पर्यटनाला अगर मोठ्या प्रमाणामध्ये चालना देऊ शकलो तर नुसतं तुम्ही विचार करा, ह्या पवनचक्कीच्या गार्डनामुळे किती लोकांना रोजगार भेटलेला आहे. इथे झिपलाईन सुरू झालेले आहे, तिथे पाच सहा मुलं काम करतात, बाहेर किती लोकांचे स्टॉल लागलेले आहेत, असंख्य इथे मेंटेनन्ससाठी लोक काम करतात. तर एका पर्यटन ह्या विषयामुळे किती लोकांच्या हात हाताला काम मिळत आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून ह्या क्षेत्राच्या माध्यमातून त्या भागाचा विकास तर होईलच, पण त्याचबरोबर बेरोजगारीवर पण मात होऊ शकते, एवढी ताकद आणि क्षमता पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये आहे. नेहमी मला असं विचारत की आपण पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये परत परत स्वतःला रि रिइन्व्हेंट करायचे असतं, काहीतरी नवीन आकर्षण लोकांना द्यायचं असतं. जसं आपण इथे झिपलाईन सुरू केली आणि आता ह्या पूर्ण भागाला, ज्याला इथे आपण कोकणाची काशी म्हणून आपण म्हणतो, आता कुणकेश्वर चं मंदिर इथे आहे, जिथे जगभरामधून लोक उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे येतील. त्याच पूर्वसंध्येला इथे महा महादेवाची मोठी अशी ही मूर्ती आम्हाला इथे उभारण्यासारखं आम्हाला विचारात आलं आणि त्या दृष्टिकोनातून आता ही मूर्ती लोकांच्या साठी एकंदरीत इथे उभी आहे. या पूर्ण परिसराला एक वेगळं महत्त्व या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल. पर्यटनाबरोबर धार्मिक महत्त्व पण ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल आणि इथे येणाऱ्या लोकांचा ओढ आकर्षण हे अजून दुपटीने वाढेल अशीच अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. ह्या गार्डनसाठी अजून पन्नास लाखाची निधी आताच आमच्या महायुतीच्या सरकारने मान्य केलेली आहे आणि त्यानुसार आता इथे नवीन धबधबा असो किंवा गार्डनमध्ये नवीन नवीन प्रकारचे खेळ हेही येणाऱ्या काही महिन्यामध्ये इथे आपल्याला बघायला भेटतील. ही माहिती आपल्या निमित्ताने जनतेपर्यंत पोहोचवतो.